नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या काय नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज मस्तपैकी घरी दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आज तुम्हाला दाखवणार आहे की घरी घरगुती पद्धतीने चिकन कसं बनवतोय मी. तर ॲक्च्युली आपला एक व्हिडिओ झाला मागं चिकन पार्टीचा. तर चिकन पार्टी नव्हती ती, फक्त घरी बनवलं होतं, पार्टी वेगळी असती. तर आजचा हा व्हिडिओ फक्त चिकनबद्दल असणार आहे आणि मस्तपैकी घरी चिकन आणलेलं आहे, आता मस्त शिजायला टाकलेलं आहे, बघू शकता पलीकडे. तर ठीक आहे, आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय मी. बीडला बीडला जाताना लास्ट टाइम व्हिडिओ बनवला होता, त्याच्यानंतर काय आपला पोस्टिंग वगैरे काही नाही आहे. तर मित्रांनो मस्तपैकी दुपारची वेळ आहे, म्हणलं आज काही काय हे नव्हतं, जेवणाचा टाईम झाला आहे, आज तर चिकन बनवलंच पाहिजे. काल नाही बनवता आलं सोमवारमुळं आणि परवा दिवशी एकादश होती, त्याच्यामुळे काय नाही. तर ठीक आहे, आज राहा व्हिडिओमध्ये. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा बघ मित्रांनो, कसली क्वालिटी फ्राय केला दिसतं, फ्राय करून खाऊ राहिलो आम्ही सगळ्याला मस्तपैकी. दोन मिनटं खाता का काय.
हे घे.
आणि हे बघा मित्रांनो, मस्तपैकी कसलं क्वालिटी विषय पाहिला का? हा हा हा
हातात घे ना, बरं चिकन लेग पीस.
हा बघ, चिकन लेग पीस पाहिला का? पाहिला का? बघा बघा कसा आहे गरम गरम. हा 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 असा विषय रानगट्टा. आणि हेच हॉटेलवर तुम्ही जेवायला गेले का, हॉटेलवर काय होतं, मसाला जास्त असतो, ते बरोबर पोटात नसतं. घरी यायचं, दोन तीन मसाल्याच्या पुढे आणायच्या, मस्त बनायचा. आता घाम आला बघा जेवस्तो.